पोलीस आयुक्त एम. राजकुमार यांच्या हस्ते पत्रा तालीम गणेश मंडळाच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात. शनिवारी सायंकाळी शहरात गणेश विसर्जन मिरवणुकीला भव्य प्रारंभ झाला. पोलीस आयुक्त एम. राजकुमार यांनी श्री गणेशाची आरती करून पत्रा तालीम गणेश मंडळाच्या मिरवणुकीचे उद्घाटन केले. या मिरवणुकीत मोठ्या संख्येने नागरिक, मंडळाचे सदस्य तसेच विविध सामाजिक संघटना उत्साहाने सहभागी झाल्या. मिरवणुकीदरम्यान पोलीस आयुक्तांनी नागरिकांना सुरक्षिततेचे उपाय पाळण्याचे आवाहन केले. तसेच धार्मिक उत्सवामध्ये शिस्तबद्धपणा व शांतता राखणे किती महत्त्वाचे आहे हे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी विविध लोककलाकारांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून वातावरण आणखी रंगतदार केले.
आणि सर्व गणेश भक्तांना सर्वप्रथम मी सोलापूर शहर पोलीस आणि वैयक्तिक माझ्याकडून गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. यावर्षी अतिशय आनंदाच्या वातावरणाने पूर्ण गणेश उत्सव साजरा झालेला आहे आणि हे आज शेवटच्या दिवशी आमच्या श्री यांच्या विसर्जन पूजन होणार आहे. या विशेष दिवशी मला यांच्या आरती करण्याची संधी दिलेली आहे, त्याबद्दल सर्व पदाधिकाऱ्यांना मनापासून आभार आहे. आणि आपल्या सर्वांनी प्रशासनाच्या विनंतीला आणि सोलापूर शहर जनतेच्या विनंतीला मान देऊन ध्वनी प्रदूषणपासून दूर राहून आम्ही या विसर्जन सोहळा साजरा करू म्हणून आपण निर्णय घेतलेले आहे आणि त्याचं पालनच होत आहे. त्याबद्दल विशेष अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो मी. यापुढे भविष्यातही आपण सर्व संबंधित जे पुढे येणाऱ्या महापुरुषांच्या जयंतीलाही आपलं वचन अशाच असावे आणि अशा भूमिका आपण घ्यावे अशा विनंती करतो. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा पोलीस विभागाकडून मनापासून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.